विनंती, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
या ठिकाणी लोकनेते राजाराम बाबू पाटील आणि त्यांच्या कुटुंबियाबद्दल केलेलं अतिशय घृणास्पद वक्तृत्व याच्याबद्दल निषेध व्यक्त करण्यासाठी आपण सगळे जमलेलो आहोत. मित्रांनो, जयंत पाटील साहेब ज्यांच्यावर संस्कार बापूंनी केले त्या जयंतरावांना आम्ही मागच्या तीस वर्षापासून अत्यंत बारकाईने पाहत आहोत. अतिशय मितभाषी, अतिशय सुसंस्कृत, अतिशय अभ्यासू आणि अतिशय सभ्य असं व्यक्तिमत्व आहे. आणि अशा एखाद्या व्यक्तिमत्वाच्या बद्दल एखादा वाचाळवीर जाणीवपूर्वक जर काही चुकीचं बोलत असेल तर मित्रांनो, आपण शांत बसणं हे काही चांगलं लक्षण नाही. आणि त्यामुळं उभ्या महाराष्ट्रातून जयंत पाटील एकटे नाहीयेत, सबंध महाराष्ट्र त्यांच्या बरोबर आहे, सबंध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष त्यांच्या बरोबर आहे आणि सबंध महाविकास आघाडी त्यांच्या बरोबर आहे, हे दाखवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. म्हणून आपल्या सगळ्यांना मला सांगायचंय की ज्या जयंतरावांनी खऱ्या अर्थाने या राज्याला नऊ वेळेस बजेट सादर केलं, एवढंच नाही, खडखडाट असलेल्या तिजोरीमध्ये पुन्हा आर्थिक सुबत्ता निर्माण करण्याचं काम या राज्यामध्ये त्यांच्या कुशल नेतृत्वाखाली वित्त मंत्री म्हणून ज्यांनी केलं, ग्रामविकास मंत्री म्हणून उत्तम काम केलं, या सगळ्या योगदानाच्या बद्दल जयंतराव आपल्याला माहिती आहे. आणि त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर मला आपल्याला एवढंच सांगायचं मित्रांनो की मी ज्या साधू संतांच्या भूमीतून येतो, मराठवाड्यातून, त्या सगळ्या साधू संतांनी हेही सांगितलंय, संत श्रेष्ठ तुकोबा महाराजांनी सुद्धा हे सांगितलंय की भले तर देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी हानू काठी.
हे नाठाळ जर असतील तर जे जे नाठाळ असतील त्यांना त्यांच्या माथी काठी हाणण्याचं काम तुकोबा महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं ते काम आता आपल्याला करण्याची वेळ आलेली आहे. कारण या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं तर या सगळ्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात एक कलुषित वातावरण करण्याचं काम हे केलं जातं. जातीत जात ठेवली नाही, माणसात माणूस ठेवला नाही आणि जे काही वातावरण हे निर्माण झालेलं आहे त्याला हे उत्तर आपल्याला आता इथून पुढच्या काळात जाणीवपूर्वक द्यावं लागणार. या महाराष्ट्राच्या जरा इतिहासात डोकावून बघितलं मित्रांनो तर आपल्याला लक्षात येईल की हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. इथं समतेचा विचार दिलेला आहे. या महाराष्ट्राला सुसंस्कृत महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळख आहे. ज्या भूमीत आपण या ठिकाणी बोलतो आहोत तो स्वर्गवासी वसंतदादा पाटील, राजाराम बापू पाटील, यशवंतराव चव्हाण, अत्रे, एस एम जोशी यासारखे दिग्गज नेते, आमचे आदरणीय आर आर आबा असतील, गोपीनाथराव मुंडे असतील, मी म्हणेल कोणत्या कोण पक्षाचा आहे तो विषय नाहीये. विषय हा आहे की या महाराष्ट्रात राजकारण समाजकारण होत आलेलं आहे, परंतु ते विचाराचं होत आलेलं आहे. विचारामध्ये मतभेद असू शकतात, विचारामध्ये वादविवाद होऊ शकतात, धोरणांमध्ये एकमेकांच्या पद्धतीनं रस्सीखेच होऊ शकते, पण अशा पद्धतीनं कमरेखालची भाषा बोलण्याचं काम सध्याच्या राजकारणात चालू आहे. त्याला लगाम लावल्याचं काम करावं लागणार आहे आणि ते काम तुम्ही आम्हीच करू शकतो, जनता जनार्दनच करू शकते. आज तुमची ही ऐतिहासिक गर्दी, याला मी सॅल्यूट करतो, याला मी नमस्कार करतो की या माध्यमातूनच उत्तर आपल्याला देता येऊ शकेल आणि त्याच पद्धतीनं आपल्याला काम पुढच्याही काळात करावं लागणार आहे. म्हणून मित्रांनो, मला आपल्याला एकच सांगायचं की ह्याचे कारण काय असू शकतात, हे लोक असे का बोलतात, याच्या सखोलात मी बारकाईने सगळ्यांचा अभ्यास खास करून सांगलीकरांचा करत होतो, तर मला एकच लक्षात येत होतं की व्यक्तिपूजाकडे जास्त लक्ष झालेलं. व्यक्तिपूजा करायची की जेणेकरून काहीही बोलून कुणाच्या तरी बद्दल जाणीवपूर्वक वाईट बोलून आपल्या पदरात काही पाडता येईल का, ही भूमिका आहे. मोठ्या पद्धतीनं जातीवाद निर्माण करणं, धर्मवाद निर्माण करणं आणि त्यापेक्षाही पैशाचं राजकारण करणं हे सध्याच्या परिस्थितीत राजकारण समाजकारणाचा स्तर झालेला आहे आणि हा स्तर लोकशाहीला अत्यंत मारक आहे. एवढंच माझं या निमित्ताने नम्रपणे आपल्याला सांगायचं. आणि त्यामुळं याचे परिणाम काय होत आहेत, तर याचे परिणाम मित्रांनो आपण जर बघितलं तर लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास उडत चालला, चीड निर्माण होत चालली आहे.
सगळ्यात महत्वाचं, तरुणांना होतकरू तरुणांना पुढच्या काळात राजकारणात यायचं का नाही हा प्रश्नचिन्ह आहे. कारण आता त्यांना त्यांनी खऱ्या अर्थाने राजकारणाकडे पाठ फिरवलेली आहे. एकच उद्देश आहे की राजकारणात जे स्तर आपण आज पाहतो आहोत त्या स्तरात चांगला माणूस येण्याच्या दृष्टिकोनातूनची आज विचार करत नाहीये. आणि म्हणून याच्या मुळाशी जायला पाहिजे की कुठल्याही परिस्थितीत हे जे सामाजिक ऐक्य आहे, गावात बारा बलुतेदार एकत्र काम करत होते, सगळे जाती जमातीचे लोक एकत्र काम करत होते, पण मित्रांनो आज ती परिस्थिती पाहायला मिळत नाही. अहो, एखाद्या समाजाचं दुकान असेल तर त्या समाजाच्या दुकानात जायचं नाही, एखाद्या जातीच्या दुकानात जायचं नाही. ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ही फार मोठी धोक्याची घंटा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला जाणीवपूर्वक यामध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातूनची आवश्यकता आहे. म्हणून मी अधिक बोलणार नाही. मला असं वाटतं उपाय एकच आहे, सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी आपापल्या कार्यकर्त्याला आवर घालला पाहिजे. या पडळकरांनी जे काही आज वक्तव्य केलं, त्यांच्या पक्षाचे नेते आदरणीय मुख्यमंत्री असतील, त्यांनी त्यांना नुसतं समज देऊन की हे अउपयुक्त असं वक्तव्य आहे असं म्हणणं योग्य आहे का? अहो, त्याला त्याची कान टोचण्याची गरज आहे, त्याला लगाम लावण्याची गरज आहे, त्याला शिक्षा देण्याची गरज आहे, तर त्या खऱ्या अर्थाने न्याय दिल्याचं काम होईल असं मला माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा समजून सांगायचं. कारण एका चांगल्या नेतृत्वावर अशा पद्धतीचे शिंतोडे उडवण्याचं काम जर कुणी करत असेल तर खऱ्या अर्थाने म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावेल. आणि आज ते आहेत, उद्या आणखीन कुणी होईल आणि नंतर आणखीन कुणी होईल. आणि त्यामुळे याला सगळ्यांना कुठल्याही परिस्थितीत लगाम लावण्याची आवश्यकता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मला एवढंच सांगायचं की शिवीगाळ करणं याचा अर्थ मित्रांनो फार मोठा नेता नसतो, त्याचं त्याच्या मनावर संयम नसतं. आणि जर एखाद्या नेत्याचा संयम नसेल तर तो समाजाला तरी काय दिशा देऊ शकेल. आणि म्हणून अशा या सगळ्या गोष्टींना दुरुस्त करण्याचं काम एकीनं करूया, एवढीच खुणगाट आजच्या या खऱ्या अर्थाने मोर्चातून घेऊन जाऊन करू, एवढा आपल्याला विनंती करतो आणि या वक्तव्याचा अतिशय मनापासून निषेध करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.